नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिनाक्षीताई, आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या पुस्तकातील एका नवीन पाठासोबत भेटत आहोत.
गोष्टीचं नाव आहे झोपाळा गेला उडून. बघा, सुरुवातीला आपण चित्र पाहूयात. सगळ्यांना चित्र दिसतायत का नीट? चित्र पहा आणि त्या चित्रावरून जरा गोष्टीचा अंदाज घ्या बरं. काय चाललंय या गोष्टीत ते? दोन बेडूक आहेत आणि पाण्यात काहीतरी करतायत आणि ह्या मध्येच बगळा कुठून आला बरं मग? माझ्यासारखेच तुम्हाला सुद्धा आता हे प्रश्न पडलेले असणार, बरोबर ना? मग आपण काय करूया, आपण ही गोष्ट वाचायला घेऊया, चालेल? सुरुवातीला ही निळ्या अक्षरातली सूचना वाचूया आणि मग गोष्ट वाचायला सुरुवात करूया. बघ, ऐक आणि म्हण. आपण काय करायचंय, सुरुवातीला गोष्टीमधील चित्र पाहायचे आहेत, गोष्ट ऐकायची आहे आणि नंतर ही गोष्ट सांगायची पण आहे, म्हणजे म्हणायची आहे, किंवा माझ्या पाठोपाठ सुद्धा तुम्ही ही गोष्ट म्हणू शकता, तुम्ही वाचू शकता आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ही गोष्ट सांगू शकता. चालेल? आपण गोष्ट वाचायला सुरुवात करूया. बघा, इथं ही बेडकं दिसतायत आणि हा निळ्या रंगाचं हे जे दिसतंय ते सगळं पाणी आहे बरं का, पाणी आहे. आणि त्या पाण्यामध्ये ही बेडकं काय बरं करत असतील? दोन बेडूक आहेत, काय बरं करत असतील? गोष्ट वाचूया म्हणजे समजेल. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून बांधली. काय झालं, एक तळं होतं, त्या तळ्यामध्ये दोन बेडूक होते. असेच फिरत फिरत असताना त्यांना त्या पाण्यामध्ये किती खांब दिसले बरं? दोन खांब दिसले. मग त्यांनी काय केलं, त्यांनी एक वेल आणला आणि तो त्या खांबांना बांधला. आता काय बरं करतील ही दोन बेडूक मंडळी? बघूया पुढे.
वेलीचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. बघा काय करतायत ते. त्यांनी त्या वेलीचा छानदार झोपाळा तयार केला आणि त्या झोपाळ्यावर दोघेही बेडूक बसले आणि छान मजेत झोके घेऊ लागली. झुम झुम, मागे पुढे पुढे मागे, त्यांचा झोका सुरू होता. तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. काय बरं झालं असेल? झोपाळा कसं काय उडायला लागला असेल? मला तर काहीच समजेना. काय झालं असेल रे? पाहायचं पुढे गोष्टीत. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटापट पाण्यात उड्या घेतल्या. म्हणजे काय झालं होतं, पाण्यामध्ये या बेडूक मंडळींना जे दोन खांब दिसले होते ते खांब नसून एका बगळ्याचे पाय होते, दोन पाय होते. आणि त्याच बगळ्याच्या पायांना या बेडूक मंडळींनी ती वेल आणून बांधली होती आणि छान झोपाळा तयार करून त्यावर झोके घेत होते. पण थोड्या वेळाने बगळ्याला भूक लागली असेल, तो उडायला लागला. तो उडायला लागला हे लक्षात आलं की बेडकाने काय केलं, पटापट पाण्यामध्ये उड्या घेतल्या. संपली गोष्ट. मुलांनो, तुम्ही आता ही गोष्ट ऐकलीत, तुम्हाला ही गोष्ट नक्कीच समजली असेल. पुन्हा एकदा तुम्ही या सर्व चित्रांचं नीट बारकाईने निरीक्षण करा. जर तुमच्या आईबाबांकडून तुम्हाला ही गोष्ट पुन्हा वाचून घ्यायची असेल तर ती वाचून घ्या आणि गोष्ट अजून समजून घ्या, कारण यानंतर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून उत्तरं द्यायची आहेत. चला तर मग गोष्ट पाहायला घ्या. गोष्ट पाहून झाली की आपण त्यावरील प्रश्नांची उत्तरे कमेंट्स बॉक्समध्ये द्यायची आहेत. जेव्हा तुम्हाला कमेंट्स करायचे असेल तेव्हा तुम्हाला तुमच्या आईबाबांची मदत लागेल, ती घ्या. ओके, करायची का प्रश्नांना सुरुवात? सगळे तयार? ओके.
प्रश्न पहिला, तळ्यात किती बेडूक होते? प्रश्न दुसरा, बेडकांना पाण्यात काय दिसले? प्रश्न तिसरा, बेडकांनी खांबांना काय बांधले? प्रश्न चौथा, वेलीचा छानदार काय तयार झाला?
प्रश्न पाचवा, दोघे बेडूक काय करू लागले? प्रश्न सहावा, अचानक काय गंमत झाली? प्रश्न सातवा, ते दोन खांब नसून नक्की काय होते? प्रश्न आठवा, हे बगळ्याचे पाय आहेत हे कळले की बेडकांनी काय केले? आणि प्रश्न नववा, तुम्हाला ही गोष्ट आवडली का? मुलांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून मला पाठवायचे आहेत.
सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. त्यासोबतच तुमच्या वेगवेगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करत चला. आणि आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आज नव्याने आला असेल तर आपली मिनाक्षीताई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारी दिसणारे बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओ लगेचच पाहता येतील. आपण पुन्हा भेटूया एखाद्या नवीन घटकासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.